जिल्हांतर्गत शेतकरी अभ्यास दौरा कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा परभणी, माननीय प्रकल्प संचालक आत्मा श्री दौलत चव्हाण सर व माननीय प्रकल्प उपसंचालक आत्मा श्री अभिषेक घोडके सर यांच्या मार्गदर्शनाखाली आत्मा जिंतूर तालुका कृषी अधिकारी जिंतूर श्री नितीन घुगे सर यांच्या सहकार्याने सा तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक श्री सुनील आंबोरे व सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक श्री चंद्रकांत देशमुख यांच्यामार्फत आज दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्ह्यांतर्गत शेतकरी अभ्यास दौऱ्याचे आयोजन करण्यात आले. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी, कृषी विभाग आत्मा परभणी, कृषी विज्ञान केंद्र परभणी यांच्या संयुक्त विद्यमाने हरित क्रांतीचे जनक भारतरत्न डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांच्या जनशताब्दीनिमित्त शाश्वत शेती दिन कार्यक्रम वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथे आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांचा परिचय, हरित क्रांतीतील योगदान याबद्दल माहिती देण्यात आली. सोबतच नैसर्गिक साधन संपत्ती व्यवस्थापन, मृद संवर्धनातून शाश्वत शेती, नैसर्गिक शेतीचा मार्ग, हवामान अनुकूल शेती पद्धती या विषयावर शास्त्रज्ञांचे मार्गदर्शन लाभले. शिवाय आत्मा परभणी आयोजित रानभाज्या महोत्सवास भेट देऊन रानभाज्यांचे ओळख, महत्त्व, पाककृती बाबतही शेतकऱ्यांना माहिती मिळाली. यानंतर जिंतूर तालुक्यातील शेतकऱ्यांना वनस्पती रोगशास्त्र विभाग वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या बायोमिक्स संशोधन आणि निर्मिती केंद्रास भेट देण्यासाठी नेण्यात आले. तिथे शेतकऱ्यांना बायोमिक्स जे विविध चौदा उपयुक्त सूक्ष्मजीवांचे उपयुक्त संशोधनात्मक मिश्रण आहे. हे बायोमिक्स विविध रोग नियंत्रण करणाऱ्या बुरशी, जीवाणू व पिकास अन्नद्रव्य उपलब्ध करून देणारे सूक्ष्मजीव आहेत. हे बायोमिक्स सर्वच पिकांना उपयोगी पडते याबद्दल माहिती देण्यात आली. यानंतर अभ्यास दौरा दुधगावकडे रवाना झाला. दुधगाव येथे आत्मा अंतर्गत स्थापित क्रांतीसूर्य शेतकरी स्वयंसहायता बचत गटाच्या नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प पोकरा या योजनेअंतर्गत औजार बँक या घटकाचा लाभ घेतलेल्या औजार बँकेस भेट देण्यात आली. या दौऱ्यानिमित्त औजार बँक शेतकऱ्यांना पाहावयास मिळाली. सोबतच क्रांतीसूर्य गटाचे यशस्वी कार्य, गटाची एकजूट, विश्वासार्हता, गटाचा लेखाजोखा इत्यादीबाबत गटांच्या सदस्यांकडून स्वानुभव ऐकायला मिळाले. आत्माचे सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक जिंतूर श्री चंद्रकांत देशमुख यांनी या अभ्यास दौऱ्यानिमित्त प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना या योजनेत असलेल्या भोसी, केहाळ, अंगलगाव, किन्ही, सावंगी म्हाळसा, हिवरखेडा, सावळी, घडोळी, खोलगाडगा, निलज, खरदडी, घेवंडा, डोंगरतळा, मानकेश्वर या चौदा गावांनी आत्मा अंतर्गत स्थापित शेतकरी गटांना औजार बँकेचा लाभ घेण्याचे सूचित केले. तसेच पोकरा या योजनेतही औजार बँक घटकास अनुदान असून शेतकरी गटांनी योजनेचा लाभ घ्यावा असे सांगून दौऱ्याचा समारोप केला. धन्यवाद.
त्या गावातील सर्व आपल्या तालुक्यातले जे खोलगाडग्याचा गट असेल किंवा आपल्या पी एम के एस वाय मध्ये जे चौदा गाव आहे त्या गावातील सर्व गटांना अशी विनंती करतो की त्यांनी ह्या योजनेअंतर्गत किंवा पोकरामध्ये जे गावं असतील त्या गावातील सर्व शेतकऱ्यांना गटांना विनंती करतो की आपण आत्मा कृषी विभागांतर्गत शेतकरी गट स्थापन करा आणि त्या शेतकरी गटांमार्फत ही आपली जी अवजार बँक आहे, कृषी अवजार बँक, ही शेतकरीची कृषी अवजार बँकेचा लाभ घ्या. यामध्ये किती टक्के अनुदान आहे? साठ टक्के अनुदान आहे. एवढं बोलतो आणि थांबतो.